नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपण मागच्या पाठामध्ये शिकलेलं होतं की दिलेल्या संख्येचं विस्तारित रूप करा. काय शिकलो होतो?
विस्तारित रूप.
दिलेल्या संख्येचं विस्तारित रूप करा म्हणजे संख्या विस्तारित रूपात लिहा. हुशार. आपल्याला कोणतीही जर संख्या दिली तर ती संख्या विस्तारित रूपात लिहिता आली
पाहिजे.
जसं आपण उदाहरणार्थ पाहू, याचं विस्तारित रूप कसं केलं होतं?
500.
शतक स्थानी आहे म्हणून
500 अधिक
दशक स्थानी आहे म्हणून
30 अधिक 9.
एकक स्थानी आहे 9. ह्याला म्हणायचं संख्येचं विस्तारित रूप.
विस्तारित रूप.
आज आपल्याला हे विस्तारित रूप नाही पाहायचं, आपल्याला पाहायचंय विस्तारित रूपावरून संख्या लिहा. बघा, विस्तारित
रूपावरून
रूपावरून
संख्या लिहा.
विस्तारित रूपावरून संख्या लिहा.
लिहा.
बघा, वाचा एकदा, वाचा सर्वांनी,
विस्तारित रूपावरून संख्या लिहा.
सर्वांनी वाचा, दोघच वाचले.
विस्तारित रूपावरून संख्या लिहा.
हा, व्हेरी गुड. आता बघा, हे आहे विस्तारित रूप. वाचा.
4000. 4000. 300. 350 अधिक 9.
याच्यावरून तुम्हाला इथं काय करायचंय? संख्या लिहायचंय.
टीचर.
कोण लिहितंय?
टीचर.
हा, ईश्वरी लिहून दाखव. बघा, संख्येवरून तुम्हाला इथं विस्तारित रूपावरून संख्या लिहायचं आहे. वैष्णव लक्ष दे. छान, टाळ्या वाजवा. मस्त.
टीचर. टीचर.
बघा तर मी कोणती संख्या लिहिणार आहे.
9000 अधिक 500 अधिक 500 अधिक 0 0 अधिक 3. Teacher. Teacher.
हा वेदांत सर, वेदांत. बघा, विस्तारित रूपावरून संख्या लिहिता आली पाहिजे. छान, टाळ्या वाजवा.
Teacher, teacher, teacher.
Teacher teacher करायचं नाही, फक्त हात वर. मला दिसतंय.
4000 अधिक
4000 अधिक
900 अधिक
अधिक
0 0 अधिक
शून्य बरोबर.
Teacher, teacher, teacher.
हा, प्रयत्न कर.
म्हणून आपल्याला अवघड पाहिजे रे.
छान, 4900. हे चिटकावलं तिनं.
ते आता मी.
वही काढा, चला लिहा. मी मी नाही, वहीत घेऊन दाखवायची.
टीचर.
वहीत घ्या, वही वही.
अरे मला घ्या. टीचर, कोणाला घेऊ नका. चौथं लिहायचं का आपल्याला? मी 1 लाख लिहितो. मी 2000 लिहितो.
ए, कोण बोलत आहे? ए ए, वैष्णव. बापरे. हा, या संख्येवरून तुम्हाला काय करायचंय? विस्तारित रूपावरून संख्या लिहायचंय, विस्तारित रूप नाही. काय लिहायचंय? विस्तारित रूपावरून संख्या. हे काय म्हणले, वाचा एकदा.
विस्तारित रूपावरून संख्या लिहा.
हा, विस्तारित रूपावरून संख्या लिहा. चला लिहा पटपट.
टीचर, त्याचे उत्तर खोडून टाका. या उत्तर खोडा. हो टीचर, हो टीचर.
चला लिहा.
आता देखतो.